नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त अशी इडली फ्रायची रेसिपी बघणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी मस्त अशी आपली आजची रेसिपी आहे. एका बाउलमध्ये इथे मी एक वाटी बारीक रवा घालून घेणार आहे. रवा घेताना बारीकच घ्यायचा आहे. एक वाटी रव्यासाठी इथे मी अर्धा वाटी दही घेतलेला आहे. ते दही मी या रव्यामध्ये घालून घेणार आहे. नंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पाण्याचा वापर करायचा नाही. दही छान असं रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करत राहायचं आहे. नंतर थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपलं जे इडलीचं जे बॅटर असतं त्या कन्सिस्टन्सीचं हे आपण पीठ तयार करून घेणार आहोत. तर इथे सर्व मिक्स व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय अशा प्रकारे या मी पिठाची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता हे झाकून एक दहा ते पंधरा मिनटं भिजण्यासाठी आपण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा आपला व्यवस्थित असा फुलला जातो. एक दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय रवा मस्त असा फुलला गेलेला आहे. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण थोडंसं सैलसर असं करून घ्यायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण अगोदर आपण दही आणि पाणी टाकलेलं असतं ते रव्यानं पूर्णपणे शोषून घेतलेलं असतं. नंतर थोडंसं पाणी टाकून हे बेटर थोडंसं ढिलं करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा इथे मी सोडा टाकलेला आहे. व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. इथे मी इडली पात्रामधली एक प्लेट घेतलेली आहे. त्या पे प्लेटला मी सर्व तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपण ज्या इडल्या याच्यामध्ये करणार आहोत त्या इडल्या चिटकत नाहीत. मिश्रण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार मिश्रणामधून एक एक चमचा या इडलीच्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. अशाच प्रकारे दुसरं देखील इडली स्टँड इथे मी घेतलेला आहे, त्याला देखील इथे मी तेल लावून घेत आहे. तयार मिश्रणामधून एक एक चमचा या इडलीच्या इडली पात्रामध्ये हे मिश्रण आपण घालून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर मी इडली पात्र ठेवलेलं आहे पाणी टाकून. नंतर हे आपण भरून घेतलेले जे इडलीचे स्टँड आहेत त्या या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत.
आता झाकण लावून मीडियम गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं ही इडली आपण शिजवून घेणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण इडली व्यवस्थित अशी शिजली आहे का चेक करून घेऊया. तर एका टूथपिकच्या साहाय्याने इथे मी पाहिलं तर इथे तुम्ही पाहू शकता इडली आपली व्यवस्थित शिजलेली आहे, बिलकुल चिकटलेली नाही. आता इडली आपण एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित अशा थंड करून घेतलेल्या आहेत आणि नंतर या इडल्या मी काढून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशा इडल्या आपल्या बनत आहेत, एकदम पांढऱ्या शुभ्र आणि एकदम सॉफ्ट अशा आपल्या ह्या इडल्या इथं बनलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता इडली स्टँडला बिलकुल चिटकत देखील नाही, अगदी सहज या इडल्या निघल्या जात आहेत. मस्त अशा एकदम सॉफ्ट अशा ह्या आपल्या इडल्या रव्यापासून बनलेल्या आहेत. ह्या इडल्या तुम्ही अशा चटणीवर देखील खाऊ शकता. तर इथे या सर्व इडल्या मी एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत त्या अशा एका इडलीचे चार भाग अशा ह्या इडल्या मी इथे कट करून घेणार आहे. अशाच प्रकारे सर्व ज्या इडल्या आहेत त्या मी इथे कट करून घेत आहे. सर्व इडल्या इथे मी कट करून घेतलेल्या आहेत. गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर याच्यामध्ये थोडासा हिंग टाकून घेणार आहे. नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कढीपत्त्याची सात ते आठ पाने, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून हे सर्व एक ते दोन मिनटं मीडियम गॅसवर छान असं परतून घेणार आहे. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत हे आपण परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून टाकणार आहे. लिंबूनं इडली आपली छान अशी टेस्टी लागणार आहे. तरी कट करून घेतलेल्या ज्या इडल्या आहेत त्या इडल्या मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. छान असं वरखाली हे सर्व करत फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम करून या इडल्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकताय मस्त अशा इडल्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकताय किती छान असं टेक्स्चर आपल्या ह्या इडलीला आलेलं आहे. एका प्लेटमध्ये ह्या इडल्या मी सर्व करून घेत आहे. सकाळी घाई गडबडीच्या वेळी नाश्त्यासाठी एकदम पटकन होणारी मस्त अशी आपली आजची रेसिपी आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.